गणेश वाणी येवले चिंचखेडा मुख्याध्यापक यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा व नातवाचा नामकरण सोहळा संपन्न. धुळे तालुक्यातील चिंचखेडा येथील मुख्याध्यापक गणेश वाणी उर्फ येवले यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा व नातवाचा नामकरण सोहळा या ठिकाणी संयुक्त कार्यक्रम घेण्यात आला. आज दिनांक 29 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता धुळे शहरातील महामार्गालगत असलेला श्रीकृष्ण लॉन्स या ठिकाणी सभागृहात चिंचखेडा येथील गणेश वाणी येवले मुख्याध्यापक यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. ते 34 वर्ष प्रदीर्घ सेवेनंतर आज सेवानिवृत्त झाले असून ते 1 जुलै 1991 साली रुजू झाले. त्यांनी 31 वर्ष नवलनगर येथील ज्युनियर कॉलेज येथे आपली सेवा बजावली. त्यानंतर 3 वर्ष चिंचखेडा येथे मुख्याध्यापक म्हणून ते कार्यरत होते. ते आज सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डी. के. पवार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गांगोटे सर, दत्तात्रय कल्याणकर, रमेश पोद्दार, RC. Suryavanshi आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सत्कार सोहळा पार पडला. तर यावेळी व्ही. डी. पाटील, मुख्याध्यापक माडी सर, अभय शिरोडे, दत्तात्रय कल्याणकर, रमेश पोद्दार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर या ठिकाणी सत्कारार्थी गणेश वाणी येवले मुख्याध्यापक यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. त्यांना पत्नी मनीषा गणेश येवले, एक मुलगा असून मुलगा पुणे येथे अभियंता म्हणून कार्यरत असून स्नुषा शीतल येवले असा त्यांचा परिवार असून येवले यास पुत्ररत्न प्राप्त झाल्याने या ठिकाणी नामकरण सोहळा देखील या ठिकाणी पार पडला. तर कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी मुख्याध्यापक गणेश येवले यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
अतिशय व्यवस्थितपणे सांभाळलंय, आपल्या मुलाला व्यवस्थित संस्कार दिले आणि त्याला वाढवले आमच्या बाजाला. आणि बुद्ध सरकार एक म्हणायचा की आज त्या बालकाचं नामकरण सुद्धा झालेलं आहे. तर मी बापूंना त्यांच्या या सेवापूर्ती सोहळ्याच्या शुभेच्छा देतोच, पण बालकाच्या आगमनाच्या आणि रिदांशच्या नामकरणाच्याही सर्व येवले परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. या बापूंच्या जीवनामध्ये आपण म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा भक्कम वाटा असतो, तसंच या बापूंच्या यशस्वी जीवनामागे आमच्या दोघं ताईंनी यशस्वीरित्या त्यांना साथ दिलेली आहे आणि त्यांच्या खडतर प्रवासातून आजपर्यंतच्या प्रवासाला ताईंनी आमची भरपूर साथ दिलेली आहे. तर त्या वतीने मी आमच्या रैपुरी शिरोडे परिवाराकडनं बापूंना या सन्मान सत्कार सोहळ्याच्या भरपूर शुभेच्छा देतो आणि तुम्हाला
तुला भेटेल माहेरात सर्व सुकृताचे फळ मी लाईना सेवेमध्ये मी पांडुरंग. खरोखर एवढं सर्व कार्य करून आपल्या सर्वांना आपल्या आनंदात सामील करून घेणारे सर यांना मी सेवापूर्ती सोहळ्याच्या शुभेच्छा दिली. आणि सरांनी जी सूचना दिली अमृतकर दादाने की कालच त्यांनी फोन केला की या माझ्या मेवण्याच्या कार्यक्रमात तुम्हाला यायचं आहे, मी लागलीच होकार दिला. आणि हिंदी पिक्चरचं एक गाणं आहे की फूलों का तारों का सबका कहना है, लाख हजारों में मेरी बहना है. खरोखर त्यांची बहीण आणि बहिणीचं प्रेम आणि बहिणीसोबतच तुझे भी मानो तुझे चाहने वालों भी मानो म्हणून पाहुण्यासाठी या कार्यक्रमाला यायचं म्हटले. आणि बहिणीसाठी जी कविता मला साता समुद्र पार घेऊन गेली, त्या कवितेच्या कविता मी आपल्यासमोर सादर करतो खास अमृतकरांसाठी. जरी राहायला बंगलो घर, हाती नौकर चाकर, अंगावर भरजरी शालू खास, रोज पंच पक्वानाचा घास, तरी बहिणीला बाई राहते माहेरची आस. सासरच्या उन्हात ती तपलेली बाहुली येऊन माहेरच्या मळ्यात घेते घडीची सावली.
या वाणी सरांच्या बाबतीत मी असं सांगू इच्छितो, वाणी सर विद्यार्थी दशेपासून म्हणजे मी यांच्या घराण्याच्या चौथ्या पिढीचा साक्षीदार. वाणी सर माझे विद्यार्थी होते, त्यांचे आईवडिलांनाही पाहिलेलं आहे. आईवडील त्या ठिकाणी सायकलीवर वडील ते किराणा आपला आवश्यक जीवनावश्यक वस्तू जे असायचे ते विकायचे परिसरात, त्यांना पाहिलं आहे. वाणी सर विद्यार्थी त्यांना पाहिलं. त्याच्यानंतर त्यांचा मुलगा अनिल जो आहे हा तिसऱ्या पिढीतला आणि आता चौथ्या पिढीला सुरुवात झाली. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छितो की सर्व यांचा म्हणजे कुटुंब जे आहे ते सर्व मी जोडून पाहिलं. आणि असं म्हटलं जातं की माणसाचं नशीब आणि जमिनीचा अंत हा कोणीही पाहू शकतो. वाणी सर इथपर्यंत या स्टेजपर्यंत पोचतील असं एखाद्याला त्यांनी काही विचार केला नसेल. आणि म्हणून मी म्हणतो की माणसाचं नशीब हे कोणी पाहू शकत नाही, जमिनीचा अंत पाहू शकत, कोणत्या जमिनीमध्ये किती पाणी लागेल काय लागेल हे पाहू शकत. आणि वाणी सरांचं नशीब जे आहे ते अतिशय जोरदार आहे. त्यांच्या जीवनामध्ये संघर्ष खूप झाले, प्रमाणाच्या बाहेर संघर्ष झाला, परंतु आमचे संस्था चालक नानासाहेबांनी त्यांना वेळोवेळी ज्या ज्या वेळेला त्यांच्यावर संकट आलं त्या त्या वेळेला त्यांनी त्यांना संरक्षण दिलं आणि त्यांचं नुकसान होऊ दिलं नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी ते चांगल्या पद्धतीने उभे आहेत.
सन्माननीय व्यासपीठावर विराजमान असलेले अध्यक्ष महोदय आणि तसेच इतर जमलेले प्रमुख पाहुणे, आज माझा सेवापूर्तीचा सोहळा होता, तसेच नातवाचा नामकरणाचा सोहळा होता. जरी असेल आपला पावसाळा तरी देखील आमच्या शब्दाला मान देऊन मंडळी झाली गोळा आणि अशा या कार्यक्रमाचा आम्ही केला साजरा सोहळा. असो, आमच्या या कार्यक्रमाला आप्तेष्टांनी ते सहकार्य केलं, तसेच नातलग इष्टमंडळी आणि यांनी येऊन सहकार्य केलं. आणि माझ्या असणाऱ्या या 34 वर्षाच्या सेवेत मी जवळजवळ 31 वर्ष नवलनगर ज्युनियर कॉलेजला प्राध्यापक होतो आणि 3 वर्ष चिंचखेडा हायस्कूल येथे मुख्याध्यापकपद स्वीकारलं. मी माझ्या सेवेत असताना अतिशय प्रामाणिकपणाने जी सेवा संस्थेसाठी योगदान केलं त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने या संस्थेचे आभार मानतो. तसेच मला माझ्या असणाऱ्या कारकिर्दीत आमचे ग्राम विकास मंडळ नवलनगरचे चेअरमन माजी केंद्रीय मंत्री नानासाहेब विजय नवल पाटील यांचं अनमोल असं सहकार्य लाभलं आणि त्या सहकार्यापोटीच माझं असणारं सेवेचं योगदान हे मला मिळालं. तरी त्यांच्या आशीर्वादाने माझे स्वेच्छानिवृत्त सॉरी सेवापूर्तीचा सोहळा हा आनंदाने साजरा करण्यात आला. तरी या सेवापूर्तीनिमित्त मी माझे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय भारत.